2026च्या मिलानो कोर्टी. अमेरिकेचं लष्कर या आठवड्याच्या शेवटी इराणवर हल्ला करण्यासाठी पूर्णपणे सज्ज झालंय. या लष्करी कारवाईला अधिकृत मान्यता द्यायची की नाही याबाबत राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अद्याप कोणताही अंतिम निर्णय घेतलेला नाही, असं वृत्त CNN या वृत्तवाहिनीनं दिलंय. गेल्या काही दिवसात पश्चिम आशियात मोठ्या प्रमाणावर हवाई आणि नौदल संसाधनं तैनात केल्यानंतर अमेरिकेचं लष्कर या आठवड्याच्या अखेरीस हल्ल्यासाठी तयार असू शकते, अशी माहिती व्हाईट हाऊसला देण्यात आली. मात्र एका सूत्रानं असं म्हटलंय की ट्रम्प यांनी खासगी चर्चेत लष्करी कारवाईच्या बाजूनं आणि विरोधातही युक्तिवाद केलाय. सर्वोत्तम मार्ग कोणता असेल याबाबत त्यांनी आपले सल्लागार आणि मित्रराष्ट्रांचं मत जाणून घेतलंय. दोन्ही देशात जिनिव्हा इथं अणु कार्यक्रमाबद्दल चर्चा झाली असली तरी परस्पर देशांनी प्रत्युत्तराचा इशाराही दिलाय. कुख्यात लैंगिक गुन्ह्यातील आरोपी जेफ्री एप्स्टीनच्या काळ्या करारनाम्याची शिकार राहिलेल्या एका तरुणीनं कित्येक वर्षांनी तिचं मौन सोडलंय. या भयानक अनुभवांनी तिचं आयुष्यच बदललंय. एप्स्टीन केवळ तिच्यासोबत शारीरिक छळ करत नव्हता, तर तो मानसिक आणि भावनात्मक शोषण करण्यासाठी विविध पद्धतीचा वापर करायचा आणि जीवे मारण्याची धमकी देत गप्प बसायला भाग पाडायचा, असं या पीडित तरुणीनं सांगितलंय. न्यूयॉर्कमध्ये राहणाऱ्या 40 वर्षीय महिलेनं सांगितलंय की 1990 साली जेव्हा ती 21 वर्षांची होती तेव्हा एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. त्यावेळी माझी ओळख एप्स्टीनशी झाली. त्यानं विना अट मला स्कॉलरशिप देण्याचं आमिष दाखवून त्याच्या जाळ्यात ओढलं. त्याशिवाय मला त्याला पुन्हा भेटण्याची गरज नाही असंही तो म्हणाला. परंतु त्यानंतर एप्स्टीन वारंवार बोलावू लागला. जेव्हा मी त्याला भेटण्यास नकार देत होते तेव्हा त्यानं मला स्कॉलरशिप परत घेण्याची धमकी दिली. जेव्हा फ्लोरिडा येथील त्याच्या आलिशान घरी ती पोहोचली तेव्हा तिथलं दृश्य भयंकर होतं. मी कुठे आहे हेच खरं माहिती नव्हतं. देशाच्या त्या भागात हा माझा पहिलाच अनुभव होता, असं तिनं म्हटलंय. ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे आणि यांचे धाकटे बंधू आणि माजी राजपुत्र अँड्र्यू माउंटबॅटन विंडसर यांना गुरुवारी ब्रिटनच्या पोलिसांनी सार्वजनिक पदावर असताना गैरवर्तन केल्याच्या संशयावरून अटक केली आहे. लैंगिक गुन्हेगार जेफ्री एप्स्टीनशी संबंधित असलेल्या त्यांच्या संबंधाबाबत झालेल्या धक्कादायक आरोपानंतर ही कारवाई करण्यात आली. अँड्र्यू यांचा गुरुवारी 66वा वाढदिवस होता. या अटकेबाबत ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी स्पष्ट केलंय की कोणीही व्यक्ती कायद्यापेक्षा मोठी नाही. ज्याच्याकडे कोणतीही संबंधित माहिती असेल, मग ते अँड्र्यू असो किंवा इतर कोणी, त्यांनी पुढे येऊन ती यंत्रणांना दिली पाहिजे. आपल्या व्यवस्थेचे मुख्य तत्व हेच आहे की कायद्यासमोर सर्व समान आहेत.
फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी गुरुवारी भारतासोबतच्या संरक्षण सहकार्याच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा केली आहे. आता राफेल लढाऊ विमानं मेक इन इंडिया अंतर्गत भारतातच तयार केली जाणार आहेत. दोन्ही देश राफेल जेट कार्यक्रम पुढे नेण्यास उत्सुक आहेत. भारतात होणारं हे संयुक्त उत्पादन भविष्यातील ऑर्डरचा मुख्य आधार ठरणार आहे. भारत फ्रान्स विशेष जागतिक धोरणात्मक भागीदारी ही केवळ संरक्षण संबंधापुरतीच मर्यादित नाही, असं मॅक्रॉन यांनी म्हटलंय. इंडिया AI summit दरम्यान प्रसार माध्यमांशी ते बोलत होते. मॅक्रॉन म्हणाले की भारतानं अलीकडेच राफेल विमानांच्या नवीन बॅचसाठी ऑर्डर देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी भारतानं 114 नवीन राफेल विमानांचा एक नवीन बॅच ऑर्डर करण्याची आणि त्यांचं एकत्रित उत्पादन करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या नवीन ऑर्डरमध्ये मेक इन इंडिया केंद्रस्थानी असणार आहे. तसंच हे पाऊल विद्यमान सहकार्य अधिक मजबूत होण्याच्या दृष्टीनं एक नवीन टप्पा ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. तेलावरून सुरू असलेल्या रशिया, अमेरिका आणि भारत या संघर्षात आता सौदी अरेबियानं बाजी मारली. रशियाकडून भारताला कमी झालेल्या तेल खरेदीची भरपाई आता सौदी अरेबिया करणार असल्याचं म्हटलं जात आहे. जानेवारीमध्ये रशियाकडून भारताच्या आयातीत 40.5% घट झाली. एका वर्षापूर्वी भारतानं रशियाकडून 4.81 अब्ज डॉलर्स किमतीच्या वस्तू खरेदी केल्या होत्या, ज्या 2.86 अब्ज डॉलर्सपर्यंत घसरल्या. भारतीय रिफायनरी कंपन्यांनी रशियन तेलाची खरेदी मोठ्या प्रमाणात कमी केल्यामुळे ही घट झाली आहे. रशियामधून भारताच्या एकूण आयातीपैकी कच्च्या तेलाचा वाटा सुमारे 80% आहे. 2022च्या अखेरीपासून भारताच्या एकूण तेल खरेदीत रशियन कच्च्या तेलाचा वाटा सर्वात कमी झालाय. जानेवारीमध्येच मध्य पूर्वेकडील देशांकडून तेल खरेदी 2022 नंतरच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचले. यासह सौदी अरेबिया पुन्हा एकदा भारताचा सर्वोच्च तेल पुरवठादार बनलाय. या बातमीसोबतच आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.